Sunday म्हटलं की काय येतं डोक्यात? Sunday म्हणजे मस्त उशिरापर्यंत झोपणे. Sunday म्हणजे रिलॅक्स, माइंडला जास्त काम द्यायचं नाही. एक वीक एवढं काम केलंय तर Sunday obviously सुट्टी पाहिजेच. हे सगळ्यांच्या डोक्यात आहे. सगळ्यांच्या म्हणजे सांगू का कोणाकोणाच्या, बिचारे जे सर्व्हिस करतात ते. पण जे बिझनेस करतात त्यांच्यासाठी Sunday म्हणजे एक चॅलेंज. किती फरक आहे ना? त्या बिचाऱ्यांचं काय चूक आहे जे बिझनेस करतात? फक्त एवढंच आहे, त्यांचे ड्रीम थोडेसे मोठे आहेत, त्यांचं हार्डवर्क थोडंसं मोठं आहे, त्यांचं जे डिसिप्लिन काम आहे ते थोडंसं मोठं आहे. बाकी काही नाही, बाकी सगळं सारखं. ड्युटीवाले जे आहे सर्व्हिसवाले ते आठ नऊ तास करतात, बिझनेसवाले फक्त बारा ते तेरा तास करतात. काही फरक नाहीये. फक्त Sunday म्हणजे बिझनेसवाल्यांसाठी एक चॅलेंज आहे. त्या दिवशी खूप छान काम करायचं आहे आणि जे काही स्वतःला काम करायला टार्गेट दिले तेवढं पूर्ण करतात. बाकी काही फरक नाहीये. लवकर उठणे, आवरणे आणि आपल्या बिझनेसवरती जाणे. त्याच्यामुळे ड्युटीवाल्यांनी रिलॅक्स राहा, आराम करा, ऑल the best. मस्तपैकी थोडंसं आज ब्रेनला आराम द्या. बिझनेसवाले जे आहेत ना त्यांच्यासाठी जे चॅलेंज आहे त्याच्यासाठी त्यांना उठायचे आणि करायचे. त्यांना सुद्धा ऑल the best. कारण माइंडला जे सांगतो ना ते होतं. आता बिझनेसवाले त्यांच्या माइंडमध्ये सुट्टी हा प्रकार नाहीये. फक्त कुठे जायचं असेल, एखाद्या गोष्टीचं प्रॉडक्ट खरेदी करायचं असेल त्या दिवशी ते थोडंसं बंद करून जाऊ शकतात. पण सुट्टी हा प्रकार त्याच्या माइंडमध्ये येत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कोण खुश? जे Sundayला आराम करून Mondayला जॉबवर जातात ते खुश, का बिझनेसवाले कधी सुट्टी घेत नाही ते खुश? विचार करायची गोष्ट आहे ना. विचार करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही किती खुश आहे.